महिलेवर दुष्कर्म आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी चौघांना जिल्हा व सत्र न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर. एका विवाहित महिलेवर दुष्कर्म करून तिला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी चौघांना जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात मोहोळ पोलीस ठाण्यात दुष्कर्म, अपहार, ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये फिर्यादी ही विवाहित असून तिची ओळख आरोपींसोबत दोन हजार दहामध्ये झाली होती. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर फिर्यादी व आरोपी हे दोन हजार एकोणीस पासून पुणे येथे सहमतीने राहावयास होते. आरोपीने फिर्यादीच्या दुसऱ्या मुलाला नाव देतो व लग्न करून नांदवतो अशी हमी दिली होती. परंतु आरोपीच्या परिवारातील लोकांचा फिर्यादी व आरोपीच्या लग्नाला विरोध होता. आरोपीच्या परिवारातील चार जणांवर फिर्यादीस जातीवाचक शिवीगाळ व दमदाटी करून आरोपीस सहकार्य केले अशा आशयाची फिर्याद मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालयात आरोपीची अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. आरोपींच्या वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर आवटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.